नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. रेमल चक्रीवादळ सोमवारी रात्री बंगाल देश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकेल असा इशारा भारतीय हवामान विभागाने दिला आहे. बंगालच्या उपसागरातून निर्माण झालेल्या या वादळाचा वेग ताशी एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर असू शकतो. त्यात वाढ होऊन वादळाचा वेगही एकशे तीस ते एकशे पस्तीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. वादळामुळे झालेल्या मंगळवारी अठ्ठावीस मे रोजी पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या किनारपट्टीतील भागात मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. ईशान्य भारतीय काही राज्यांमध्येही मुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळाच्या पार्श्वभूमीवर मच्छीमारांना बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागात समुद्रकिनाऱ्यावर न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. चक्रीवादळ रेमलच्या संभाव्य लक्षात घेता कोलकाता विमानतळावरून एअर इंडियाचे तीनशेहून अधिक उड्डाणे रद्द करण्यात आली आहे. दुपारपासून एकवीस तासांसाठी आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत एकूण तीनशे चौऱ्याण्णव उड्डाणे विमानतळावरून रद्द करण्यात आली आहे. आणि चक्रीवादळाचा धोका लक्षात घेता एन डी आर एफचे पथक पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर दाखल झाले. बंगालच्या चोवीस परगणा जिल्ह्यात एन डी आर एफ अधिकाऱ्यांनी सांगितले की रेमल चक्रीवादळाचा तडाखा पासून वाचविण्यासाठी आमची टीम सज्ज आहे. या चक्रीवादळाचा प्रभाव प्रामुख्याने पश्चिम बंगालच्या किनारपट्टी भागात दिसते. तर हवामान खात्याकडून अनुमानानुसार ईशान्येकडील त्रिपुरा, आसाम, मणिपूर, नागालँड राज्यामध्ये अधिक जोरदार व जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.